संभाजीनगरमधून बातमी आहे. कबरीच्या वादानंतर एनआयए पथक संभाजीनगरमध्ये दाखल झालेलं आहे. खुलताबाद परिसराची पाहणी करणार असल्याची सूत्रांकरवी माहिती मिळते. परभणीमध्ये देखील हालचालींवरती पथक लक्ष ठेवणार आहे. मराठवाड्यामध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. नागपूर हिंसाचारानंतर यंत्रणांनी खबरदारी घ्यायला सुरुवात केली आहे. औरंगजेब कबरीवरून सुरू असलेल्या वादामुळे नागपूरमध्ये दंगल झाली. मराठवाड्यामध्ये देखील तणाव निर्माण होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. त्यामुळे राष्ट्रीय तपास यंत्रणेचं दिल्लीचं एक पथक बुधवारी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दाखल झालेलं आहे. परभणी, जालना, नांदेड या ठिकाणी देखील पथक गेलं असून तेथील संशयित हालचालीवरती लक्ष आहे. एटीएस अधिकाऱ्यांची मदत घेतली जात असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. विजय, एनआयएचं पथक संभाजीनगरमध्ये दाखल झालेलं आहे. सध्या मराठवाड्यामधल्या कोणत्या भागामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे का?
त्यांनी जर पाहिलं तर आपण औरंगजेबच्या कबरीवरून जो आहे तो वाद पेटलेला आहे. काही दिवसापासून हा वाद जो आहे तो सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद परिसरामध्ये जे आहे ते आता औरंगजेबाची कबर आहे. ती कबर काढून फेका असा इशारा जो आहे तो हिंदुत्ववादी संघटनेकडून देण्यात आला होता. त्यानंतर सर्वत्र जे आहे तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मराठवाड्यामध्ये जे आहे ती जैशी ती वैशी परिस्थिती जी आहे ती असल्याची पाहायला मिळाली होती. मात्र नागपूर या ठिकाणी हिंसाचार झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर आता नागपुरानंतर जर पाहिलं तर मराठवाड्यात सुद्धा अशी परिस्थिती होऊ शकते असा अंदाज जो आहे तो आता एन आयला मिळाले आहे. त्यामुळे आता एनआयएचं पथक जे आहे ते आता दिल्लीवरून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये रात्री दाखल झाल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तेच पथकातील काही व्यक्ती जे आहेत ते परभणी, नांदेड आणि जालना या भागामध्ये देखील गेले आहेत. त्या ठिकाणी त्या संशयित व्यक्तीवरती देखील जो आहे ते लक्ष ठेवून असल्याची माहिती मिळत आहे.
जी
त्याचबरोबर जर पाहिलं तर काही आरोपी जे आहेत म्हणजे नुकते जेलमधून रहा झालेले त्यांच्यावरती विशेष जे आहे ती काळजी घेतली गेली आहे, कारण हिंदुत्ववादी संघटनाकडून इशारा देण्यात आला होता आणि यापूर्वी जे हिंदुत्ववादी संघटनेमध्ये आक्रमक असणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती विशेष लक्ष दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे.
जी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.